जय महाराष्ट्र मित्रांनो. हा तुम्ही बघता कारल्याचा प्लॉट हा भावाने केलेला आहे. या प्लॉटचं वैशिष्ट्य असं मित्रांनो, ह्या प्लॉटला जे मल्चिंग केलेलं आहे त्या पहिले ह्या प्लॉटवर टोमॅटोची लागवड केली होती. टोमॅटोची लागवड, टोमॅटो संपल्यानंतर भावाने त्याच मल्चिंगबरोबर त्याच बेडवर भावाने कारल्याची लागवड केली. त्यानंतर कारल्याची लागवडनंतर आता कारले बऱ्यापैकी संपलेलं आहे. आता भावाने तिथं त्या कारले संपण्याच्या पहिले तिथे गिलक्याच्या बिया टोकल्या होत्या. हे बघा, गिलक्याचं रोप चांगल्यापैकी उतरलेलं आहे. याच्याने आपल्या शेतकऱ्यांचा लागवडीचा खर्च हा एकदाच होत झाला आहे. म्हणजे जे मल्चिंग केलं होतं त्या एकदा केलं, बांबू व तार वापरून हा जो मांडव केला आहे, पहिले याच्यावर टोमॅटो लागवड केली, मग त्यानंतर कारले लागवड केली व आता गिलक्याची लागवड केली आहे. तर याच्याने जो बेड आहे मल्चिंगचा, याच्यामध्ये सेंद्रिय कर्ब चांगला वाढलेला आहे व तसंच लागवडीचा खर्च जेवढा आपल्याला शेतकऱ्यांना कमी करता येईल तेवढा आपल्याला पुढचं उत्पादनाचा नफा आपला जास्त निघेल. असा प्रकारे भावाने हा प्लॉट तयार केला आहे. 10 गुंठ्याचा प्लॉट आहे मित्रांनो हा. तुम्ही गिलकं बघू शकता. आता तिसरं पीक त्या त्या प्लॉटमध्ये गिलकं घेत आहेत. तर तुम्ही ही टोमॅटोची काडी बघा. ही जी पहिलं पीक म्हणून टोमॅटो घेतलं होतं त्याचं उरलेला अवशेष आहे, त्याच्यामुळे आपण तिथं जागेवरच सडल्या. हे बघा, हे टोमॅटोचं म्हणजे याच्याने त्या बेडवर सेंद्रिय कर्ब चांगला तयार झालेला आहे. आता कारले असेल, कारले संपल्यानंतर कारल्याच्या वेलही तिथेच पडतील, त्याच्या मुळाही तिथेच सरतील व आणि मल्चिंगचा खर्च एकदाच केला. फक्त आपल्या सर्व शेतकरी मित्रांनी थोडं नियोजनपूर्वक जर केलं तर नक्कीच जो आपण शेती व्यवसाय म्हणतो की दिवसेंदिवस तोट्यात जात आहे, तो आपण नियोजन करून त्याला योग्य प्रकारे आपण नफ्यात आणू शकतो. याशी सर्व मित्रांनी अशा प्रकारे वेगवेगळे प्रयोग करावे अशी माझी विनंती आहे. भावाने मस्तपैकी आता कारल्या संपतं, आता गिलके चालू होईल. गिलक्याचं रोप चांगलं आहे, सगळे रोपं चांगले आहेत गिलक्याची. म्हणजे लोक आता पुन्हा रोटर मारा, पुन्हा ट्रॅक्टर हे करा, पुन्हा मल्चिंग टाका, त्यापेक्षा एकाच मल्चिंगवर 3 पिकं भावाने काढलेली. आता तिसरं पीक चालू आहे गिलके. आता इकडचं कारल्याचं बऱ्यापैकी वाढलेलं आहे. म्हणजे कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन कसं काढता येईल यासाठी आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांनी प्रयत्न करा अशी माझी विनंती. जय महाराष्ट्र.